श्री स्वामीराज माऊली. श्री स्वामी सेवेकरी काय ती थोरवी, काय ती वर्णावी मम शूद्रवाणी. भाग्य ते त्यांचे, पुण्यही त्यांचे, सुकृत त्यांचे काय सांगू, सुकृत त्यांचे काय सांगू.
स्वामी समर्थ महाराजांचं अक्कलकोटात आगमन होताच समस्त अक्कलकोटकर स्वामी महाराजांची निस्सीम भक्त झाले. सर्वजण आपापल्या परीने महाराजांची पूर्ण सेवा करू लागले. अगदी सुरुवातीच्या काळामध्ये रामाचार्य जामखंडीकरांच्या पत्नी गयाबाई या स्वामी महाराजांच्या नैवेद्य करीत. पुढे स्वामी महाराजांचा नैवेद्य चोळप्पांच्या घरात होत असत. तिथेही जबाबदारी बाळप्पा महाराजांकडे होती. नंतर काही वर्षांनी सुंदराबाई आल्या, तेव्हा ही सेवा सुंदराबाई सांभाळत. असं करता करता एक दिवशी कोकणातून एक तरुण मुलगा स्वामी महाराजांच्या दर्शनाखातर अक्कलकोटात आला. तो उत्तम नैवेद्य करत असत, म्हणून सुंदराबाईंनी त्याला ठेवून घेतलं. आता स्वामी समर्थ महाराजांचा नैवेद्य हा पोरगा करत असत. अगदी अखेरपर्यंत महाराजांनी समाधी घेईस्तोवर स्वामी महाराजांचा नैवेद्य हाच करत. स्वामी समर्थ महाराजांच्या सेवेत या मुलाच्या आयुष्याचं सोनं झालं.
स्वामी कृपेने ही बोलत सेवाणी, नव्हे माझी करणी बोलवया. स्वामी सूत म्हणे स्वामीची कथा, कृपा बळे वार्ता बोलतसे.
नमस्कार भक्तमंडळी, श्री स्वामीराज माऊली या आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये मी मिलिंद पिळगांवकर अगदी नेहमीप्रमाणेच तुमचं खूप खूप स्वागत करतोय. स्वामी महाराज अक्कलकोटात आले. सुरुवातीच्या काळात ते चोळप्पा महाराजांकडे राहत होते खरे, पण सकाळी ते निघायचे ते कुठेही जायचे. स्वामी महाराजांची भ्रमंती कुठे कधी असत हे कधी कोणाला सांगता येत नव्हतं. आणि अशा वेळेला रामाचार्य जामखिंडीकरांच्या सौभाग्यवती गयाबाई या स्वामी महाराजांचा नैवेद्य सांभाळत. रोज स्वामी समर्थ महाराजांचा पूर्ण नैवेद्य ते तयार करत. मग एका ताटामध्ये वाढून पाण्याचा तांब्या, ताकाचा तांब्या हे वगैरे सर्व हे जण झाकून अगदी व्यवस्थित त्या इथून तिथे तिथून इथे स्वामी महाराजांना शोधत. आणि जिथे स्वामी महाराज बसलेले असत त्यांना तो नैवेद्य जाऊन स्वतःच्या हाताने भरवत.
भक्तमंडळी, शिर्डीच्या साईबाबांना जशी बायजामाई रोज शोधून नैवेद्य भरवत असत, अगदी त्याच पद्धतीने स्वामी महाराजांना ह्या गयाबाई जामखिंडीकर नैवेद्य भरवत असत. कितीतरी वर्ष स्वामी महाराजांच्या या नैवेद्याची सेवा गयाबाईच करत होत्या. नंतर कधी कधी चोळप्पांच्या घरात स्वामी महाराज असत त्यावेळेला चोळप्पांच्या घरी स्वामी महाराजांचा नैवेद्य बनायचा. कधी चोळप्पांच्या पत्नी तर कधी बाळप्पा सुद्धा स्वामी महाराजांचा नैवेद्य बनवत. पुढे पुढे ही जबाबदारी बाळप्पांवरतीच पडली होती. आणि अशातच एक दिवशी सुंदराबाईंचं आगमन झालं. स्वामी महाराजांनी चोळप्पांना सावध करून सुद्धा चोळप्पांनी सुंदराबाईंना सेवेत ठेवून घेतलं. आणि पाहता पाहता ह्या सुंदराबाईंनी अगदी स्वतःची सत्ता तिथे प्रस्थापित केली. त्या कोणालाही स्वामी महाराजांच्या जवळ सुद्धा येऊन देत नसत. अगदी चोळप्पांना सुद्धा स्वामी महाराजांचा नैवेद्य करणं, स्वामी महाराजांना जेवू घालणं, त्या अगोदर स्वामी महाराजांना आंघोळ घालणं, त्यांना गंध नाम वगैरे लावणं, त्यांच्या पूजेची सर्व तयारी करणं, हे सगळं सुंदराबाई स्वतः करत. स्वामी महाराजांच्या सेवेत कोणी आलेलं त्यांना कधीच आवडत नसायचं. त्या स्वभावाने एवढ्या खाष्ट होत्या की अगदी चोळप्पांच्या घरात सुद्धा चोळप्पांना स्वामी महाराजांच्या आजूबाजूला फिरकू देत नसत. आणि असं करता करता एके दिवशी अठराशे सहासष्ट सालामध्ये, म्हणजे स्वामी समर्थ महाराज अक्कलकोटात आल्यानंतर जवळजवळ दहा वर्षांनी कोकणातून एक तरुण मुलगा अक्कलकोटात स्वामी दर्शनासाठी आला. गणपतराव मुळे हा मूळचा संगमेश्वरचा. तिथे त्याची परिस्थिती फार हालाकीची होती. असं म्हणतात तो भिक्षुकी वगैरे तिथे करायचा, पण दोन वेळचं अन्न त्याला मिळेल की नाही हे सुद्धा माहिती नव्हतं. मग अशातच भ्रमंती करत करत कोणीतरी त्याला सांगितलेलं की अक्कलकोटमध्ये साक्षात परब्रह्म नांदत आहे, तू त्यांचं दर्शन घे, न जाणो तुझी परिस्थिती सुधरून जाईल. हा गणपतराव उत्तम स्वयंपाक करायचा. अक्कलकोटामध्ये जेव्हा आला तेव्हा सुंदराबाईंनी त्यांना ठेवून घेतलं. बरं, सुंदराबाईंची मर्जी या गणपतरावांवरती बसण्याचं कारण सुद्धा होतं. गणपतराव हे अतिशय नम्र होते, कोणाशी कधीही वाद घालत नव्हते. कोणी काही आज्ञा करावी ते ती सेवा करून मोकळे व्हायचे. त्यामुळे सुंदराबाईंनी बघितलं की हा काय आपल्या आवाक्याच्या बाहेर जाणार नाही, आपण सांगू तेच करणार आहे. त्यामुळे सुंदराबाईंनी त्यांना सांगितलं की आजपासून तुम्ही माझ्याबरोबर राहा, स्वामी समर्थ महाराजांचा नैवेद्य तुम्ही बनवत चला. गणपतराव उत्तम स्वयंपाक करत, त्यामुळे ते नैवेद्य रोज स्वामी महाराजांचा करत.
एकदा नैवेद्य झाला का सुंदराबाई त्या नैवेद्याचं ताट स्वतःच्या ताब्यात घ्यायची आणि स्वामी महाराजांना स्वतः भरवायची. तिथे मात्र कोणाला ती सेवा कधीच देत नसत. महाराजांच्या आजूबाजूला मात्र कोणी यायचं नाही. बाकीची जी काय कामं असतील ती मी सांगितल्यानुसार ती तुम्ही पार पाडा. गणपतरावांनी कधीच कुठलाच वाद घातला नाही, कधीच कुठला हट्ट केला नाही. जे सांगावं ती ती सेवा ते अगदी आज्ञाधारकपणे करत. त्यामुळे सुंदराबाईंची त्यांच्यावरती विशेष मर्जी बसली. पण नंतर नंतर असं काय होत गेलं की स्वामी महाराजांच्या सानिध्यात गर्दी वाढू लागली. अक्कलकोटातले गावकरीच काय तर बाहेरचे सुद्धा भक्तमंडळी रोज असंख्य येऊ लागले. मग गर्दी वाढल्यामुळे आता चोळप्पांच्या घरामध्ये हा स्वामी महाराजांचा नैवेद्य होणं काय तसंच शक्य नव्हतं. आणि त्यात स्वामी महाराज सुद्धा त्या चोळप्पांच्या घरात राहतीलच असं पण नाही. रोज सकाळी तिथून जे निघायचे ते त्यांची भ्रमंती वेगवेगळ्या ठिकाणी असायची. जिथे जिथे स्वामी महाराज जाऊन बसतील तिथे तिथे अक्षरशः जत्रा जमायची. पन्नास शंभर माणसं तर असायचीच असायची. महाराजांचा नैवेद्य तो काय किती चांगला आणि किती भरून ताट जरी आणलं तरी सुंदराबाईंसारख्या खाष्टबाईंकडून ते अगदी जेमतेम तीन घास जेवायचे. तीन घासाच्या पलीकडे महाराज कधीच जेवले नाहीत. ते सुद्धा सुंदराबाईंना कधी कधी त्यांना फसवून जेवू घालावं लागायचं. अगदी लहान मूल जसं जेवत नाही मग त्यावेळेला त्याचं आवडतं चॉकलेट दाखवणं आणि त्याला जेवू घालणं असाच काहीसा प्रकार स्वामी महाराजांना जेवू घालण्यात असायचा. मग सुंदराबाई त्यांना प्रेमाने सांगायची, बरं आता जेवू नका, एक संत्र्याची फोड तरी. हातामध्ये संत्र्याची फोड असायची, पण स्वामी महाराजांच्या मुखापर्यंत ती संत्र्याची फोड जातच नसत. स्वामी महाराजांच्या मुखात जायचं ते वरण भाताची उंडी. असं अक्षरशः वेळ प्रसंगी फसवून ती स्वामी महाराजांना जेवू घालायची. पण तिथे उपस्थित असलेले जी काही शेकडो मंडळी जी असायची त्यांना मात्र महाराजांचा महाप्रसाद मिळायचा. त्यामुळे स्वामी समर्थ महाराजांचा नैवेद्य हा महाराजांचा तीन घासापुरता नसायचा, तर तो शंभर दीडशे माणसांचा असायचा. गणपतरावांनी ह्या अगोदर इतक्या लोकांचं जेवण कधीच केलेलं नव्हतं, पण त्याचा त्यांनी कधी विचार सुद्धा केला नाही. महाराजांचं नैवेद्य करायचे ना, मग कितीही माणसं असू दे, अगदी भले मोठे टोप असू दे, भली मोठी भांडी असू दे, त्यांनी कधीही विचार केला नाही. हाताला येईल तसं तसं ते जिन्नस घालत असत, पण नैवेद्य मात्र अगदी छान व्हायचा, खूप छान व्हायचा. आणि त्यात विशेष म्हणजे एक गणपतराव कोकणातले होते. सोलापुरातल्या पूर्ण प्रांतामध्ये शेंगदाण्यामध्ये जेवण बनतं. स्वामी महाराजांकडे असंख्य नारळ येत असायचे. त्यातले दोन चार नारळ फोडून त्याच्यात हे गणपतराव जेवण करायचे. सोलापूरकर अक्कलकोटकरांना काय विशेष वेगळंच काहीतरी जेवण मिळायचं, खूप रुचकर जेवण त्यांना वाटायचं ते.
हा बदल त्यांना एवढा आवडला की स्वामी महाराजांकडे काही भोजन भाऊ सुद्धा येऊ लागले. गणपतरावांच्या हातचा स्वामी प्रसाद खाल्ला का मात्र ते निस्सीम स्वामी भक्त व्हायचे. आता हळूहळू महाराजांची भ्रमंती सर्वत्र होत असत. अक्कलकोटात महाराज नेमके कुठे बसतील त्याचा काहीच नेम नव्हता. जिथे ते बसायचे तिथे स्वामी महाराजांचं जेवण शिजलं जायचं. नंतर नंतर रामाचार्य जामखिंडीकरांनी त्यांना आपल्या वाड्यातच छोटीशी एक जागा दिली. तिथे महाराजांचा नैवेद्य तुम्ही शिजवा आणि महाराज जिथे असतील तिथे तो सगळा बैलगाडीतून घेऊन जा. हा नेम काही दिवस चालला. नंतर महाराज मात्र वटवृक्ष देवस्थानाच्या तिथेच बसू लागले. या अण्णा काळजाळकरांचं ते परीस, तिथे त्यांची गुरं वगैरे ते बांधायचे. तिथे वटवृक्षाचं रान होतं. हा परिसर पूर्णतः सावलीत असायचा. त्यामुळे महाराज एका वटवृक्षाच्या पारावरती नेहमी येऊन बसायचे. त्यांना ही जागा इतकी आवडली का नंतर नंतर महाराजांचा जास्ती वेळ बसणं इथेच असायचं. मग अशा वेळेला अगदी समोरच शिदोऱ्यांचं शेत होतं. त्या शेतामध्ये स्वामी समर्थ महाराजांचा नैवेद्य गणपतराव बनवायचे. अगदी भली मोठी भांडी, भली मोठे टोप वगैरे घेऊन हा नैवेद्य तिथे शिजायचा. हे शिदोऱ्यांचं शेत म्हणजे आजचं अक्कलकोटचं अन्नक्षेत्र मंडळ. फक्त म्हणजे अगदी त्या काळापासून अगदी आज मितीपर्यंत त्या वास्तूमध्ये स्वामी समर्थ महाराजांसाठी साक्षात अन्नपूर्णा नांदते बरं का. आणि म्हणूनच आज हे अन्नक्षेत्र मंडळामध्ये हजारो माणसं रोजची जेवतायत आज सुद्धा. गणपतरावांच्या हाताला एवढी चव होती का नंतर नंतर पाहता पाहता सुंदराबाई म्हणायच्या की भले दोन तीन घास का असो, पण महाराज कधी कधी स्वतःहून जेवतात, कधी कधी जेवताना बोलतात वाह शाबाश. पाहता पाहता गणपतराव स्वामी समर्थ महाराजांच्या गळ्यातले ताईतच बनले. अगदी बसता उठता ते गणपतरावांचा हाक मारत, गणपत कुठे गेला, बैस रे, कुठे जातो, असं करून ते गणपतरावांचे लाड कौतुक करत. बरं, गणपतराव सुंदराबाईंच्या सुद्धा मर्जीतले होते. त्याची कारणं काही असो, सुंदराबाई जे काम सांगत ते ते मुकाट्याने करत. त्यांची सेवा स्वामी समर्थ महाराजांच्या नैवेद्यापुरती सुंदराबाईंनी ठेवली नाही, तर सुंदराबाईंच्या मनात येईल ते काम ते सुंदराबाई त्यांना सांगत. पण कधीही कुठच्याही कामाचा कंटाळा न करता या गणपतरावांनी सगळी सेवा अगदी मनसोक्तपणे पार पाडली. त्यामुळे सुंदराबाईंना माहिती होतं की हा गणपत आपल्या शब्दाबाहेरचा नाहीये. त्यामुळे हळूहळू ती स्वामी महाराजांच्या आजूबाजूला त्याला वावरू देत. महाराजांना जे पाहिजे काय नको ते तो बघत. एक मात्र तिथे सुंदराबाईंचा नेहमी नेम असायचा, की महाराजांना काही देण्याच्या अगोदर मला विचारायचं आणि ते तो गणपतराव करायचा आणि ते सर्व गणपतराव खूप आनंदाने करायचे. एक दिवशी दसऱ्याच्या दिवशी वामनबुवा वांबोरीकरांनी स्वामी समर्थ महाराजांसाठी नैवेद्य केलेला. अगदी यथासांग नैवेद्य स्वामी महाराजांना अर्पण केलेला. महाराजांनी तो ग्रहण केला. महाराज तृप्त झाले. त्या दिवशी महाराजांची मर्जी अत्यंत प्रसन्न, खूप आनंदात होती. हा नैवेद्य सुद्धा गणपतरावांनीच केलेला. गणपतरावाच्या हातचा नैवेद्य कधीच वाया जात नसत. अगदी मोजून मापून अगदी कोणाला कमी पण पडणार नाही आणि इतका उरणार पण नाही का तो वाया जाईल, याची गणपतराव नेहमी काळजी घेत. अगदीच जर राहिलाच तर स्वतः गणपतराव तो नैवेद्य सर्वांना जाऊन वाटत, जेणेकरून महाराजांचा नैवेद्य उरू नये, वाया जाऊ नये. अन्न हे परब्रह्म हे गणपतराव जाणून होते आणि त्याचा हा सगळा जो स्वभाव होता तो स्वामी महाराजांना खूप आवडायचा. स्वामी महाराज त्यांची नेहमी प्रशंसा करत, त्यांच्या नैवेद्यावरती फार खुश असत. गणपत याला जेवू घाल बरं, गणपत हे बघ जेवायला आलायत, असं करून ते आलेल्यांना जेवायला बसवत. त्या प्रत्येक वेळेला ते त्या त्या भक्तांना सांगत, अरे माझ्या गणपतनी जेवण केलेलं आहे. स्वामी महाराज जिथे जिथे असत, असं नाही की आता त्या वडाखाली बसू लागल्या म्हणजे ते रोज वडाखालीच बसत. महाराजांची मर्जी, महाराजांना कधी वाटलं तर ते महाराज आज जरी वडाखाली असतील तरी उद्या कुठेतरी दुसरीकडे असायचे. त्यावेळेला मात्र गणपतराव रामाचार्य जामखिंडीकरांच्या घरी नैवेद्य शिजवायचे आणि तो शिजलेला नैवेद्य भली मोठी भांडी सगळी तो बैलगाडीत घालून महाराज जिथे असत तिथे तो नैवेद्य घेऊन जात असे. अर्थातच महाराज जिथे बसलेले असायचे तिथे अक्षरशः जत्राच भरलेली असायची, माणसं शेकड्यांनी असायची. त्यामुळे महाराजांना एकदा जेवू घातला, महाराजांनी एकदा भरवलं का मग तो नैवेद्य सर्वांना वाटला जायचा. सर्वच जण मनसोक्त जेवायचे. या गणपतरावांच्या स्वरूपामध्ये साक्षात अन्नपूर्णा अक्कलकोटात नांदत होती असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. पैठणचे श्रीमंत शंकरराव विदूर हे स्वामी समर्थ महाराजांच्या दर्शनास नेहमी येत असत. त्यांनी एके दिवशी महाराजांकडे एक सेवा मागितली. त्या महाराजांना म्हणाले, महाराज आपला हात जो काय नैवेद्य रोज होतोय, शेकडो माणसं इथे तुमच्याकडे येऊन जेवतायत, ती सेवा मला मिळाली तर तुमची कृपा होईल. हे ऐकून महाराज प्रसन्न झाले आणि मोठमोठ्याने हसू लागले. महाराजांचा तो होकार समजून शंकररावांनी लागलीच गणपतरावांना दर महिन्याला दहा रुपये देण्यास सुरुवात केली. हे अठराशे एकोणसत्तर सत्तरचे दहा रुपये.
असं म्हणतात की त्या काळामध्ये अक्कलकोटच्या राजासाहेबांनी स्वामी समर्थ महाराजांना वर्षासन म्हणून चोळप्पांना पाच रुपये मंजूर केले होते. वर्षासन म्हणजे वर्षाला पाच रुपये. तिथे या शंकरराव विदुरांनी दर महिन्याला दहा रुपये नैवेद्यासाठी सेवा सुरू केली. दर महिन्याला दहा रुपये ते या गणपतरावांकडे येऊन देत. गणपतराव इतक्या काटेकोरपणे ते दहा रुपये वापरत की त्याच्यातला एक पैसा इथे तिथे जाईल तर शपथ. रोजचा नैवेद्य, सणावाराचा नैवेद्य, गुरुवारचा नैवेद्य सर्व त्या त्या पद्धतीने करत असत. कधी शेंगदाण्यामध्ये, कधी खोबऱ्यांमध्ये, एखादा पदार्थ सुद्धा तो अगदी विविध प्रकारे बनवत असत. महाराजांना तर त्याच्या हातचं जेवण आवडायचंच आवडायचं, पण त्याही पलीकडे जाऊन तिथे जी जत्रा भरलेली असायची त्या सर्व लोकांना महाराजांचा नैवेद्य खूप आवडायचा. हे गणपतराव स्वामी समर्थ महाराजांचे लाडके होते म्हणजे महाराजांनी त्यांचे उगाच वायफळ लाड केले नाहीत बरं का. महाराजांचा तर स्वभावच नाही. वेळ प्रसंगी स्वामी महाराजांनी गणपतरावांना फैलावर सुद्धा घेतलेला आहे. असाच एक प्रसंग आठवला म्हणून सांगतो. रोज सकाळ संध्याकाळचा नैवेद्य रामाचार्य जामखिंडीकरांच्या घडे तो सगळा शिजायचा आणि कधी स्वतः तर कधी कोणाला तरी बैलगाडीतून स्वामी महाराजांपर्यंत पोचवला जायचा. त्यानंतर जमेल तसं कधीही स्वामी महाराजांचं येऊन गणपतराव दर्शन घ्यायचे. एक दिवशी असंच सकाळच्या समयी बाळप्पा आणि गणपतराव स्वामी महाराजांच्या दर्शनार्थ आले. स्वामी महाराजांना नमस्कार केला. स्वामी महाराजांची नुकतीच आंघोळ वगैरे सगळी झाली होती. सुंदराबाईंनी त्यांना टिळे वगैरे लावून सुद्धा व्यवस्थित त्यांना तिथे एका आसनावर बसवलेलं. येणारे सगळे भक्तमंडळी आळीपाळीने स्वामी महाराजांना नमस्कार करत होते. तोच बाळप्पा आणि गणपतराव सुद्धा तिथे आले. त्यांनी महाराजांना नमस्कार केला. महाराजांच्या चरणावरती डोकं ठेवलं आणि स्वामी महाराजांची यथासांग पूजा केली आणि बाळप्पा बाजूला झाले. गणपतराव जसे आले तसं गणपतरावांनी सुद्धा स्वामी महाराजांची यथासांग पूजा केली आणि पूजा करता स्वामी महाराजांच्या अवतीभोवती पडलेल्या गणपतीच्या व इतर काही दैवतांच्या मूर्तींकडे त्यांचं लक्ष गेलं. गणपतरावांनी स्वामी महाराजांची पूजा केली आणि त्या पडलेल्या मूर्त्या सगळ्या नीट व्यवस्थित स्वामी महाराजांच्या चरणापाशी ठेवल्या. तर त्याच्यावरती सुद्धा ते उरलेला हळद, कुंकू, गंध, अक्षता वगैरे वाहू लागले. महाराजांचं इथे त्यांच्याकडे लक्ष जाताच महाराजांनी काय केलं असावं? महाराजांनी अगदी सणसणीत त्यांच्या कानाखाली मारली. अशी काय कानाखाली मारली का गणपतराव कुठच्या कुठे जाऊन पडले. आता मात्र गणपतराव खूप घाबरलेले. त्यांना त्यांची चूकच कळत नव्हती. मी अशी काय चूक केली आहे जे महाराजांनी मला असं मारलं.
पण महाराजांना विचारायचा माना नव्हता. महाराजांचा चेहरा सुद्धा फार रागीट दिसत होता. ते आपला गाल चोळत चोळत कसे बसे उभे राहिले आणि उभे राहून शेजारीच उभे होते बाळप्पा त्यांना विचारलं, काय मला काही समजच नाही हो, माझं नेमकं काय चुकलंय, महाराजांनी मला का मारावं? त्या बाळप्पाने त्यांना सांगितलं, अहो आज मितीपर्यंत आपण मूर्तीपूजाच करत आलो नाही का? आपण आयुष्यभर मूर्तीचीच पूजा केली. आता साक्षात भगवंताची सगुण मूर्ती समोर असताना या पितळेच्या मूर्तींची पूजा कशाला तुम्ही करता? महाराजांना सुद्धा तेच तुम्हाला सूचित करायचं होतं. त्यामुळे तुमचं काही चुकलेलं नाहीये. फक्त या भ्रमातून बाहेर येण्यासाठी महाराजांनी तुम्हाला तो चपराक दिलेला आहे. प्रत्यक्ष सगुण स्वरूपातली स्वामी महाराजांची ही परब्रह्माची मूर्ती आपल्या समोर नांदत आहे, आपल्या समोर वावरत आहे आणि अशा वेळेला त्या पितळे मूर्तीचं तुम्ही पूजा करता. आणि हेच महाराजांना सूचित करायचं होतं, म्हणून तुम्हाला भानावर आणण्यासाठी महाराजांनी तुमच्या कानशिलात मारलेली आहे. गणपतरावांना ते पटलं. त्यांनी तिथे जिथे उभे होते त्या लांबूनच स्वामी महाराजांना नमस्कार केला, आपले कान उपटले. तोच महाराजांचा चेहरा आधी प्रसन्न झाला आणि महाराजांचा चेहरा प्रसन्न पाहताच गणपतराव लहान मुलांसारखे त्यांच्यापाशी धावत धावत गेले आणि स्वामी चरण अगदी हृदयाशी कवटाळले. तोच नकळत स्वामी महाराजांनी त्यांच्या डोक्यावरनं हात फिरवला. बोलले काही नाही, पण काही एकमेकांशी न बोलता सुद्धा दोघांमध्ये जो काही संवाद घडला तो इतर उपस्थित लोकांना सुद्धा समजला. स्वामी महाराजांचा या गणपतरावांवरती खूप प्रेम होतं. अगदी स्वामी महाराजांनी देह ठेवीस तोवर महाराजांचा नैवेद्य हा गणपतरावांनीच केला. गणपतराव स्वामी महाराजांचे निस्सीम भक्त होते, निस्सीम भक्त. कितीतरी वेळा सुंदराबाईंनी त्यांना भरवण्याची सुद्धा कामगिरी त्यांच्याकडेच दिली होती. सुंदराबाई जे सांगत ती ती सेवा ते मोठ्या प्रेमाने करत. अगदी पीकदाणी धुवून आण, महाराजांना शौचास घेऊन जा, ही सगळी सेवा सुंदराबाईंनी सांगावी आणि गणपतरावांनी अगदी मुकाट्याने करावी. नंतर नंतर सुंदराबाईंच्या वर्चस्वाचा इतरांना सर्वांना त्रास होऊ लागला. खूप तक्रारी आल्या. अगदी मामलेदारापर्यंत, राणीसाहेबांपर्यंत सुंदराबाईंच्या तक्रारी पोचल्या. पैसे घेतल्याशिवाय कोणाला दर्शन देऊ देत नाही, महाराजांच्या पाशी येऊन देत नाही. महाराजांना काय अर्पण केलं तर त्याचे विशेष आणखी पैसे उकळल्याशिवाय महाराजांना ते जेवू घालत नाहीत. अशा विविध तक्रारी जेव्हा मामलेदारांपर्यंत पोचल्या त्या मामलेदारांना त्याची दखल घ्यावी लागली.
सुंदराबाईंना स्वामी महाराजांपासून लांब करण्यात आलं. तेव्हा स्वामी महाराज काहीही बोलले नाहीत. महाराज अगदी निमूटपणे हे सगळं बघत होते. ते शिपाई काय आले, सुंदराबाईंना धरून लांब काय केलं, तिला दमदाटी काय केली की महाराजांच्या पाशी परत जर दिसलात तर तुम्हाला अक्कलकोटात राहू देणार नाही. हा सगळा प्रसंग आपण ओंकारवाडा या आपल्या एपिसोडमध्ये व्यवस्थितरित्या स्मरण केलेला आहे. आता सुंदराबाई महाराजांच्या पाशी नसायच्या. मामलेदारांच्या सांगण्यावरनं राणीसाहेबांनी तिथे पंच कमिटी नेमली आणि त्या पंच कमिटीमध्ये बाळप्पांना प्रमुख सेवेकरी म्हणून नेमण्यात आलं. या बाळप्पांच्या हाताकडे त्यांना मदतनीस म्हणून हे गणपतराव मुळे आणि जगन्नाथ वाणी या दोघांना सुद्धा नेमण्यात आलं. आणि या पंच कमिटीच्या मार्फत राणीसाहेबांनी त्यांना मासिक वेतन सुद्धा सुरू केलं. पण या तिघांनी या मासिक वेतनाचा लाभ कधीच घेतला नाही. महाराजांचे मनसोक्त ते सेवा करत. कधीही राजवाड्यातून आलेला तो पैशाला त्या त्यांनी कधीही हात लावला नाही, कधी तो स्वीकारलाच नाही. आम्ही महाराजांचे सेवेकरी आहोत. महाराज आम्हाला पोटभर जेवू घालतायत, आम्हाला काय पाहिजे नको कमी जास्ती जे काय होतं आयुष्यामध्ये ते महाराज बघतायत. मग अशा वेळेला तुमच्या त्या वेतनाची गरज काय? का आता मात्र ते अगदी सबंध दिवस स्वामी महाराजांच्या सानिध्यात राहत असत. कोणी यावं, महाराजांचं दर्शन घ्यावं, महाराजांना नैवेद्य अर्पण करावा. सुंदराबाईंचं राज्य संपलेलं. सुंदराबाईंच्या काळामध्ये सुंदराबाईंना विचारल्याशिवाय काहीच होत नसत. गणपतराव मात्र कोणालाही अडवत नसत, कोणालाही अडवत नसत. प्रत्येक महाराजांचा भक्त महाराजांच्या पाशी येत होता. अगदी मनसोक्त त्याचं स्वतःचं गाऱ्हाणं महाराजांना सांगत होता. महाराज अगदी शांततेत खूप अगदी प्रेमाने प्रत्येकाचं ऐकून घेत असत. महाराजांना काही पाहिजे नको ते हे तिघही बघत. असं म्हणतात की या गणपतरावांना स्वामी महाराजांनी एकदा विठ्ठल स्वरूपामध्ये सुद्धा दर्शन दिलेलं आहे. ते नेहमी म्हणत, माझा विठुराया म्हणजे माझे स्वामी महाराज आहेत. फक्त म्हणजे तब्बल बारा वर्ष म्हणजे जवळजवळ एक तप या गणपतरावांनी स्वामी समर्थ महाराजांचा नैवेद्य केला. अगदी मनसोक्तपणे अजिबात काही कंटाळा न करता या बारा वर्षामध्ये एकही दिवस असा झाला नाही की स्वामी महाराजांच्या नैवेद्यामध्ये काही कमी भासली. आणि बारा वर्षांनी अठराशे अठ्ठ्याहत्तर साली चैत्र कृष्ण त्रयोदशीच्या दिवशी स्वामी समर्थ महाराजांनी देह ठेवला. महाराजांनी देह ठेवला त्याला गणपतराव तिथे जवळच होते.
असं म्हणतात ती तीन चमचे पेज जी काय याची काकूबाईंनी स्वामी महाराजांना भरवली ती सुद्धा गणपतरावांनी करून आणली होती. पण महाराजांच्या समाधीनंतर मात्र हे गणपतराव इतके विचलित झाले का त्यांना काही सुचेनासं झालं. जणू डोक्यावरचं छप्परच जावं. कोणाशी बोलणार, कोणाकडे प्रार्थना करणार, त्यांना काही काही म्हणून सुचत नसायचं. हळूहळू ते भ्रमिष्ठ झाले, एकटेच बडबडत राहत. आपल्या दृष्टीने भ्रमिष्ठ, नेमकं काय होत असेल त्याला ते आपल्याला सुद्धा माहिती नाही. न जाणो त्यांचं स्वामी महाराजांशी संधान साधलं जात असे, आपण त्याच्यावर काय बोलणार. पण काही दिवसातच एक गणपतरावांनी अक्कलकोट सोडलं, ते काशीला गेले. तिथे काशीतच ते कायमचे राहिले. कोणाच्या म्हणण्यानुसार त्यांनी संन्यास घेतला तर कोणाच्या म्हणण्यानुसार तिथे ते भिक्षा मागून ते तिथे ते त्यांचा पूर्ण उदरनिर्वाह करत होते. पुढे त्यांच्याबद्दल अशी अशी ठाम माहिती कधीच मिळाली नाही. पण त्यानंतर त्यांचं काशीमध्ये काय झालं, त्यांनी देह कधी ठेवला, कुठे ठेवला, त्याचं काय झालं, याची सुद्धा कोणाला कुठेच माहिती नाहीये, त्याची नोंदही नाहीये. या गणपतरावांच्या बद्दल इत्थंभूत माहिती करण्याचा खूप प्रयत्न झाला. आम्ही सुद्धा अगदी संगमेश्वरपर्यंत विचारपूस केली, पण त्यांच्याबद्दलची ठोस माहिती कुठेही मिळाली नाही. त्यांच्याबद्दल कोणाला माहितीच नाहीये. भक्तमंडळी, आज मात्र आपण जेव्हा अक्कलकोटला जातो आणि स्वामी समर्थ महाराजांचा नैवेद्य जेव्हा आपण ग्रहण करत असतो त्याला आपण तो ज्या चवीने खातो त्याला माझ्यासारख्याच्या डोक्यात निश्चितच असं येतं, न जाणो इथे कुठेतरी कोणाच्या तरी रूपामध्ये हे गणपतराव त्या भटारखान्यात असतील, न जाणो हा संबंध नैवेद्य त्यांचाच हातचा असेल, कारण स्वामी महाराजांचे ते आवडते स्वयंपाकी होते. स्वामी महाराजांना त्यांच्या हातचा स्वयंपाक खूप आवडायचा. आज स्वामी महाराज देहस्वरूपात नाहीत, निश्चित गणपतराव सुद्धा नसतील, पण हे दोघंही अक्कलकोटात आहेत या गोष्टीला मात्र तीळ मात्र शंका नाही. आणि म्हणूनच अक्कलकोटात गेल्यावरती आपल्याला महाराजांचा नैवेद्य किंवा महाराजांचा महाप्रसाद जो काय मिळतो तो आपण चवी चवीने खातो, खाऊन तृप्त होतो. आपण जो अक्कलकोटला स्वामी समर्थ महाराजांचा महाप्रसाद घेतो तो जेवत असताना निश्चितच आपल्याला गणपतरावांचं स्मरण होतं, स्वामी समर्थ महाराजांचं स्मरण होतं. त्या अक्कलकोटातल्या पावनभूमीमध्ये जिथे जिथे या गणपतरावाची सेवा घडली असेल त्या वास्तूंचं स्मरण होतं आणि नकळत आपले हात जोडले जातात. आपण म्हणतो श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.
स्वामी देई हेची दान, नित्य चरणाचे दर्शन, चरणाचे दर्शन, नित्य चरणाचे दर्शन. मज नको धन दारा, तुझ्या चरणी द्यावा थारा, चरणी द्यावा थारा, तुझ्या चरणी द्यावा थारा. मज ठेवावे भिकारी, सुखे करीन चाकरी, सुखे करीन चाकरी. तुझे नाम माझी जोड, मुखी राहो तेची गोड, राहो तेची गोड, मुखी राहो तेची गोड. स्वामी देई हेची दान, नित्य चरणाचे दर्शन, चरणाचे दर्शन, नित्य चरणाचे दर्शन. तुझ्या चरणी माझा माथा, ऐसे करी दीनानाथा, ऐसे करी दीनानाथा. तुझ्या नामी लागो छंद, मज द्यावे दास पद, द्यावे दास पद, मज द्यावे दास पद. स्वामी देई हेची दान, नित्य चरणांचे दर्शन, चरणांचे दर्शन, नित्य चरणांचे दर्शन. सुत मागे हेची दान, सुत मागे हेची दान, तुझ्या चरणी होऊलीन, तुझ्या चरणी होऊलीन. स्वामी देई हेची दान, नित्य चरणांचे दर्शन, चरणांचे दर्शन, नित्य चरणांचे दर्शन. मज नको धन दारा, तुझ्या चरणी द्यावा थारा, चरणी द्यावा थारा, तुझ्या चरणी द्यावा थारा. स्वामी देई हेची दान, नित्य चरणांचे दर्शन, चरणांचे दर्शन, नित्य चरणांचे दर्शन. स्वामी देई हेची दान, स्वामी देई हेची दान, स्वामी देई हेची दान.